नमस्कार. उपस्थित सर्व हिंदू बांधव भगिनी तसेच पत्रकार पर- अ, आजची पत्रकार परिषद घेत आहोत, त्यासाठी उपस्थित अ, पत्रकार हो अ, सर्वांचं प्रथमतः मी इथं स्वागत करतो. अ, तमाम दोडामार्गवासीय हिंदू बांधवांना, हिंदू भगिनींना मी अ, हिंदू महारक्षा समितीच्या वतीने सांगू इच्छितो की अ, महा महा- आपण जी महारॅली काढत आहोत, हिंदू रक्षा समितीच्या वतीने जी काय महारॅली काढणार आहोत, दिनांक शनिवार अ, दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सावंतवाडा दोडामार्ग येथून बाजारपेठपर्यंत हजारोच्या संख्येने काढणार आहोत. यासाठी समस्त दोडामार्गवासियांना आम्ही हिंदू समितीच्या वतीने आव आवाहित करतो की मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून जे हिंदू धर्मावर जे काय अत्याचार आघात होत आहेत त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. गोहत्या असो अ, किंवा इतर जे काही जिहाद चालले आहेत त्यांच्या विरोधात असो, हा आ- आत्ता जर आपण आवाज नाही उठवला तर भविष्यात आपल्याला भरपूर धोके निर्माण होऊ शकतात. यासाठी सर्व हिंदू बांधवांना आम्ही समितीच्या हिंदू रक्षा समितीच्या वतीने या महारॅलीत सामील होण्यासाठी आवाहन करत आहोत. एवढं सांगतो. नमस्कार.